निजामपूर अल्पवयीन पुतणीवर अत्याचार करणाऱ्या चुलत काकाला साक्री तालुक्यातील रायपूर गावानजीकच्या जंगलातून पकडण्यात निजामपूर पोलिसांना यश आले त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने पुतणीवर अत्याचार केल्याची कबुली दिली साक्री तालुक्यातील एका गावात चौथीत शिकणाऱ्या नऊ वर्षाच्या बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात मुलीच्या पालकांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली घटनेचा अधिक तपास निजामपूर पोलीस करत आहेत नमस्कार निजामपूर पोलीस स्टेशनला दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त माहितीच्या अनुषंगाने हद्दीमध्ये एका आठ वर्ष नऊ अत्याचार करून त्या ठिकाणी देवाजी एकनाथ सोनवणे राहणार वाघापूर तालुका साकरी याचा शोध निजामपूर पोलीस स्टेशनच्या वतीने सुरू होता त्या अनुषंगाने साक्री पिंपळणे नवापूर सोनगड नंदुरबार व तसेच पिंपळणे मुल्ले या भागामध्ये त्याचा शोध चालू असताना प्राप्त माहितीच्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे तरी मला सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र विनंती आहे की आपल्या लहान मुलांवरती एक लक्ष ठेवावं त्यांना एकटं सोडू नये आणि त्या ठिकाणी कोणावरही आपण विश्वास ठेवू नये जय हिंद